आता आपण कात्रजच्या बोगद्यामध्ये आहे आणि फुल लांब लचक बोगदा आहे. समोर आलेला आहे खेड शिवापूरचा टोल नाका. पावसामुळे आपल्याला खूप थांबावं लागतंय. फायनली कामशेतचा घाट राहिला वरती. आपण त्या बायपासमधून जाऊया. इथून गावातून रस्ता आहे एक, म्हणजे तो घाट टाळण्यासाठी डायरेक्ट. मित्रांनो, मी निखिल पाटील आलो Marathi mumbaikar या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. रामकृष्ण हरी, गुड मॉर्निंग. आणि सकाळ झालेली आहे. काल उठल्यावरती येत होता की इथं आसपास बघितलं चादर वगैरे पण होती. इथं आथरून मस्तपैकी झोपलो वगैरे आणि आता आपण फ्रेश फ्रेश झालो, आंघोळ विंघोळ केली. फक्त टी शर्ट वगैरे तेच घातले, कारण का सायकलवरती पूर्ण खराब होतात कपडे, तर त्याच्यामुळे काय चेंज करत नाही टी शर्ट वगैरे. टी शर्ट वगैरे तेच घालतो. मस्त आंघोळ वगैरे केलेलं. आता निघूया आपल्या पुढच्या प्रवासाला. सगळं बॅग पॅक वगैरे करूया, गाडी आपल्या सायकलवरती बांधूया आणि मग निघूया. तर कालचा हा व्हिडिओ नसेल बघितला तर तो पहिले बघा नक्कीच, का आपण पेन ते या एकवीरच्या जवळपास कसं प पोचलो आणि इथे श्री क्षेत्र संत तुकाराम महाराजांच्या पादुका स्थान आहे स्थान आहे तिथे आपण थांबलो. हा हॉल आहे. म्हणून आता ऑल सेट झालेला आहे सगळं. काय म मस्त बॅग वगैरे लावलेली आहे आपल्या सायकलवरती आणि आता इथून प्रवास चालू करूया. तर रात्री पाऊस एवढा पडत होता ना, खतरनाक पाऊस पडत होता, म्हणजे जाम पाऊस पडला. तर सकाळी तर पावसाचा काय दिसत नाही आहे, पण वातावरण तर केल्यासारखं वाटतंय पूर्ण. आता तर अजून काय पडत नाही आहे, अजून तर काय पडत नाही आहे, पण नंतर पडेल काय सांगता येत नाही. तर चला काका, येतो. खूप खूप धन्यवाद. हां, काकाने आपल्याला जेवायला वगैरे दिलं रात्री, एकदम मस्त राहायला दिलं, तर खूप खूप धन्यवाद. तर चला निघूया आता आपण आपल्या पुढच्या प्रवासाला. रामकृष्ण हरे. तुमचं मूर्ती देखील आहे, मंदिर आहे हनुमानाचं. तर आता दर्शन वगैरे करू आणि मग निघूया. बघू शकता इथे अष्टहासचं नाव देखील आहे. तर खरोखर खूप मस्त आहे आणि असं सर्वांचं इथे म्हणजे कोणीही रात्री येऊन थांबू शकतं, काही टेन्शन नाही. पालखी वगैरे देखील थांबतात इथे. पुंडलिका वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री पंढरीनाथ महाराज की जय. तर चला लागूया आपल्या रस्त्याला. तर फायनली आपल्या जर्नीला सुरुवात केलेली आहे आता. अच्छा, वातावरण तर ठीक आहे आता सध्या तरी, पाऊस वगैरे नाही आहे. रात्री खूप पाऊस पडला, खूप म्हणजे खूपच जास्त पाऊस पडला रात्री. आता नको पडू दे, नाही तर पाऊस पडला ते वाट लागते फार. तर चला आता बघूया पुढे एकदा नाश्ता वगैरे करूया, नंतर मग पुढे निघूया. आई एकवीरेचं देवस्थान, Karla डोंगर. जय आई एकवीरा माऊली.
आपल्या कारल्याच्या आई माऊलीला इथूनच आपण नमस्कार करूया. जय आई एकविरा. काय चुकलं असेल तर माफ कर. प्रवास सुखाचा आणि व्यवस्थित होऊ दे. आणि आपण निघूया पुढच्या प्रवासाला, कारण का जास्त टाइम थांबू शकत नाही. इथं आता नाश्ता करू आणि मग पुढे निघूया. पुढे आपल्या नऊ किलोमीटरवरती कामशेत घाट लागेल, तो एक घाट पार करावा लागणार आहे. त्यामुळे पटापट पटापट जाऊया आणि लवकर लवकर निघूया. नाश्ता वगैरे करण्यासाठी थांबलोय. समोर आहे एकविरा देवस्थान आणि इथं नाश्ता करण्यासाठी थांबलोय आणि फुल जोराचा पाऊस आलाय. आपली सायकल त्या साईडला उभी आहे. आता चाय वगैरे पिऊ, नाश्ता करू. नाश्ता केला करायचा मी, डोसा खाल्ला, मसाला डोसा. आणि आता निघूया पुढच्या प्रवासाला. त्याच्यामध्ये ग्लुकॉन डी मिक्स करून घेतलोय आणि आता निघूया. पाऊस पण आला, परत आला पाऊस. निघायला गेलो चाललेलो, तेवढ्यात परत पाऊस आला. कामशेत इथून आहे एक सहा सात किलोमीटर. आता जाऊया. पूर्ण नाश्ता वगैरे केलाय, त्याच्यामुळे आता आपल्याला जास्तीत जास्त कव्हर करायला लागेल, कारण का आज जास्त कव्हर करावंच लागेल, तर उद्या आपण पोहोचू शकू, पोहोचू भेंडी शेगावला. नाही तर मग उद्या पण भेंडी शेगावला नाही पोहोचणार आपण. त्यामुळे आज बघूया जेवढं होईल तेवढं पोहोचण्याचा प्रयत्न करू. तिकडे आपल्याला लोकल दिसतंय, बघू शकता लोकल जाताना दिसतंय आणि मस्त असं वातावरण झालेलं आहे, फुल भारी. हा पहिला ब्रिज लागलाय आता आपल्याला. नदीला पाणी देखील मस्त एकदम आहे, फुल भारी वाहतोय. ड्रोन वगैरे असं तर मस्त आपण असे कॅप्चर केले असे सीन. उतरण आली तर जाम मजा येते, उतरण आली का फार वाटलं. पावसामुळे आपल्याला खूप थांबावं लागतंय. रेनकोट नाही आणलाय तर खूप वांद झालं. बघूया एखादा आपल्याला तो पिशवीवाला रेनकोट भेटला तर घ्यायला लागेल, कारण का पावसामुळे आपल्याला खूप थांबत थांबत जायला लागतं आणि मग त्याच्यामुळे लेट होतं. आपण कामशेतचा घाट राहिला वरती, आपण त्याला बायपासमधून जाऊया. इथून गावातून रस्ता आहे एक, म्हणजे तो घाट टाळण्यासाठी डायरेक्ट घाट नाही लागणार, डायरेक्ट हायवेला नंतर बाहेर पडू असं त्या दादांकडून एका समजलं. तर बरं ठीक आहे, चल बरा झाला, तेवढा चढण तरी चढायचं वाचेल, टेन्शन नाही. तर म्हणून आता डायरेक्ट घाट बायपास करून मार्केट एरियामधून हायवेला निघू. हो बरं झाला, मला त्या घाटाचं टेन्शन येतं नाही तर. जरा पाऊस जोरातच आला त्याच्यामुळे थांबलो. आता सगळं पिशवीत भरलंय आणि आता भिजतच निघू आपण, कारण का टाइम पास खूप होतोय. आणि आपले मित्र आहेत ते आता मला समीर, संदीप त्यांनी जीपे केलेत पैसे वगैरे, <laughs> बोलतं काय लागलं तर घे तुला, अरे नको नको सांगून पण केलेत. तर त्यांचे पण खूप खूप धन्यवाद, त्यांनी मला सपोर्ट केल्याबद्दल. जसं तसं मी पैसे पण कॅरी करतोय, पण तरी पण तुम्ही मला इतकं प्रेम दिलं त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. देहू रोड अजून आलेला नाही. देहू रोड इथून अजून सहा किलोमीटर दाखवते.
हो, उतरण लागलं की किती बरं वाटतं. आणि आपल्याला इथं समोर दिसतोय मोठा गणपती, मोठा गणपती दिसतोय. तर आता तळेगावच्या, बहुतेक हा तळेगावच असेल, तळेगावचा टोल नाका. आणि या साईडला मस्त अशी गणपतीची मूर्ती आपल्याला दिसते. तर इथे झाडं आली मध्ये खूप बघूया आता, खूप सुंदर अशी गणपतीची मूर्ती आहे. आपल्याला ड्रोन पाहिजे होता, मस्त असा व्हिडिओ आला असता गणपतीचा. तर बहुतेक तळेगावचा टोल नाका आहे. अं, आता देहू काहीतरी चार ते पाच किलोमीटर राहिलेलं आहे. तर जाऊया पटापट. मला वाटलं देहू जवळ आहे, मग अशी बघितलं नव्हतं, पण आता समजलं चार पाच किलोमीटर आहे, तिथे बघितलं बोर्डवरती. तर मित्रांनो फायनली आता आपण पुण्यामध्ये एंट्री केलेली आहे. जस्ट पुण्याचा हा एक्सप्रेस हायवे इथून एंटर होतो, अं, तिथे आता पोहोचलेलो आहे. आणि आता जस्ट म्हणजे थोडा पुढे गेल्यावरती पुन्हा येईल. तर मस्त इथपर्यंत टायमिंग आपण चांगला काढला, बारा वाजेपर्यंत आपण इथे पोहोचलेलो आहे. तर आता बघूया पुढे जायला आपल्याला किती टाइम होते, किती आणि लांबपर्यंत आजचा सफर आपला करायचा. आपण हा पुण्याचा आतमध्ये एंट्री करायचा ब्रिज आहे. तर जाऊया पुढे पुढे अजून आणि नंतरच हॉल्ट घेऊ डायरेक्ट जेवायसाठी. बघू शकता सातारा एकशे एकोणतीस आणि बेळगाव तीनशे सदतीस. सोलापूर हायवेने जायचं आहे, बॅ बँगलोर हायवेने. आणि पंढरपूर फाटा आहे, तिथून लेफ्ट घेऊन नंतर मग पंढरपूरच्या दिशेने जाऊ, कारण का तो रस्ता आपल्याला टॉपोटॉप म्हणजे हायवेच भेटेल पूर्ण, चढ उतार जरा कमी भेटेल. नाहीतर आतमधून गेलो जेजुरीतून तर मग आपल्याला दिवे घाट लागेल आणि दिवे घाटात खूप प्रॉब्लेम होईल, त्याच्यामुळे दिवे घाट आपण अवॉइड करू. एक आणि रिफ्रेशमेंटसाठी जरा एक नारळ पाणी पिऊया आणि नंतर मग पुढे निघूया. तर आज मस्तपैकी ब बऱ्यापैकी आलो फटाफट फटाफट, कारण आम्ही निघालेलो तिथून पुणे काहीतरी एक पासष्ट सत्तर किलोमीटर होता आणि खूप तरी टायमिंग कवर केला आपण तेवढा. त्या कात्रजच्या जवळपास आहे, म्हणजे कात्रज अजून पुढे आहे. तर सध्या जरा थांबलो, फुल दमलो एकदम. तर बरं असा ग्लुकॉन-डी वगैरे घेऊया आणि नंतर मग पुढे जाऊया. फुल दमलो आता, कात्रजच्या इथं जाऊ आणि हॉल्ट घेऊ कात्रज. आता आपण कात्रजच्या बोगद्यामध्ये आहे आणि फुल लांब लचक बोगदा आहे आणि हा पार करायचा आता. फुल थकलो आता, दमलो.
आपल्याला या साईडला एक एअर इंडियाचा विमान दिसतो. एअर इंडिया विमान आहे. आणि आता आपण कात्रजच्या पण पुढे आलोय. जेवायसाठी एखादा हॉटेल बघतोय तिथे आपल्याला जेणेकरून आराम पण करता येईल असा हॉटेल बघूया. कारण का जाम आपण खूप म्हणजे खूप कव्हर केला, नाही नाही करताना आता थांबू नंतर थांबू करताना थांबलोच नाही अजिबात. आणि आता खूप आपण आलो तरी कव्हर केलं. आता बघूया कुठेतरी एखादा चांगला हॉटेल बघू आणि जेवू मस्तपैकी. समोर आलेला आहे खेड शिवापूरचा टोल नाका. खेड शिवापूरचा टोल नाका क्रॉस करू आपण. बहुतेक आपण आज पंढरपूर फाट्यापर्यंत पोहोचू शकतो जर जेवलो आणि निघलो तर. बघूया आता किती टाइम होता आपल्याला जेवण्यासाठी. आणि खेड शिवापूरचा टोल नाका क्रॉस केला, पाठीमागे टोल नाका दिसत असेल तो क्रॉस केला आणि आता पुढे आलो. हा फुल भारी आज म्हणजे मस्त वाटलं. आज जास्त असं दमल्यासारखं नाही वाटलं, थोडं थोडं मध्ये मध्ये दमल्यासारखं वाटलं, पण तरी पण आज मस्त एकदम म्हणजे खूप भारी झाला आज. आणि किलोमीटर पण आज मस्तपैकी आपण मारले. नंतर सांगतो जेवायला बसतो तेव्हा बघूया आपण किती किलोमीटर आपण सायकलिंग केली आज. इथे आता थांबलेलो आहे एक मस्त की जरा काहीतरी जेवू. जेवायला मागवलं मी दाल खिचडी, दाल खिचडी वगैरे खाऊ. आणि अवतार पाहू शकतो पूर्ण कसला झालेला आहे, अवतार पूर्ण माखलेला आहे चिखलाने. तर जरा मग फ्रेश वगैरे होतो, तोंड वगैरे धुवू आणि नंतर मग निघू पुढे आपण पुढच्या प्रवासाला. डाळ खिचडी होतो जरा डाळ खिचडी खाऊन जरा मस्त की ताकद येईल आणि मग निघू आपण आपल्या पुढच्या प्रवासाला. आता तरी आपण खूप आलोय, मस्त की आपण कव्हर केला आलेलं आहे. सगळं काही पॅकअप वगैरे केलंय. सहा वाजायला आलेत आणि आता पटकन जाऊया. एक आपल्याला वीस किलोमीटर ते पंचवीस किलोमीटर पार करायचे तर ते पार करू आणि नंतर मग हॉल्ट करू. तर निघूया आपण. स्टोरी वगैरे अपलोड केली त्या त्यापर्यंत एक रील टाकली, मिनी व्लॉग. तर निघूया आता आपल्या हा पुढच्या प्रवासाला. बघूया आता काय कसं काय भेटतंय. आता तिकडे गेल्यानंतर समजेल आपल्याला कुठे राहायला भेटतंय वगैरे ते. तर चला निघूया. पूर्ण हा हा अवतार एकदम बेकार झालेला आहे, सगळं काय माखलेलं आहे, पूर्ण फुल चिखल उडलाय. सायकल उद्या आपल्याला धुवायला लागेल जायच्या आधी. तर बघूया आता आपल्याला किती टाइम लागतोय. वन फोर्टी सिक्स किलोमीटर इथपर्यंत आपण पोहोचलेलो आहे, पूर्ण पेण ते इथपर्यंत. अजून आपल्याला एक एटी वन एटी वगैरे अजून बाकी आहे. वन एटी हां वन एटी समथिंग बाकी आहे. फुल मोठे मोठे चढ सगळ्या ब्रिज आहेत, फुल सगळीकडे चढ उतार चढ उतार नुसतं चालूच आहे. अशी नदी लागलेली आहे, बघू शकता, फुल भारी अशी नदी आहे.
पोचलेलो आहे पंढरपूर फाट्याजवळ. आहे तिथून आहे पंढरपूरसाठी टर्न. लेफ्ट मारला, वरतून जाऊन पंढरपूरकडे जाऊ आपण. फायनली पोहोचलेलो आहे. तर मित्रांनो, आपण सहा वाजता परफेक्ट निघालेलो तिथून आणि एका तासामध्ये परफेक्ट वीस किलोमीटर आपण रनिंग कट केली. हा, आता जरा रनिंग स्पीड आपला वाढत चाललेला आहे चांगलाच. आता पंढरपूर फाट्याच्या इथे आलोय आणि तिथून लेफ्ट मारू आणि बघूया आता इथेच कुठे आपल्याला काय राहण्यासाठी वगैरे काय. फायनली आता पंढरपूर फाट्यावरती पोहोचलेलो आहे. पाठीमागे आहे पंढरपूर फाटा आणि मस्त इथपर्यंत प्रवास भारी झाला. वीस किलोमीटर आपण एका तासामध्ये कव्हर केले. सहा वाजता इथून निघालो, सात वाजता परफेक्ट एकदम सात वाजता इथे पोहोचलेलो. आणि आता इथून पुढे एकशे साठ किलोमीटर आहे पंढरपूर इथून. तर आजचा बघूया, आजचा आपण इथं हॉल्ट हॉल्ट करू आणि उद्या शंभर एकशे वीस कापायचा प्रयत्न करू. म्हणजे आपल्याला भेंडी शेगावला जायचं आहे, पंढरपूरला आपण नंतर जायचं आहे. भेंडी शेगाव इथून किती आहे बघायला लागेल. तर भेंडी शेगावला आपल्याला जायचं आहे. नंतर मग आपल्याला, कारण का प- परवा असणार आहे आपला इथला वाखरीचा रिंगण, तो रिंगण आपल्याला बघायचा आहे. त्याच्यामुळे उद्या आपल्याला काय पण करून भेंडी शेगावला पोचायचं आहे. तर बघूया आता उद्याचा प्रवास कसा. आता आपल्याला आता रूम घेतला आहे, कारण का इथे सेफ नव्हतं बाहेर कुठे पण थांबणं वगैरे मंदिराच्या इथे वगैरे, म्हणून एक रूम घेतला आपण. पाचशे रुपयाला आपल्याला रूम भेटला आणि मस्त रूम आहे. मजा येत आहे, तर आरामात बरं झोपू आणि सकाळी निघू. तर कसा वाटला आजचा हा प्रवास आपला? तर भेटूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. आता जरा मस्त की जेवूया वगैरे आणि झोपूया आणि उद्या आपल्या पंढरपूरच्या दिशेने निघूया. कारण आपल्याकडे पण वस्तू वगैरे आहेत, उगाच रिक्स नको, कोण लुटला तर पाचशे रुपयाच्या जागी आपले खूप जातील. त्याच्यासाठी जरा एक रूम घेऊया आणि रूममध्येच राहूया आणि मग उद्या निघूया. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.